देशाच्या ईशान्येकडील राज्यांमध्ये भीषण पूर अचानक यासारखी संकट आलेली आहे. दुर्गम आणि सीमावर्ती भागातील गावांचा संपर्क तुटलाय. अशा वेगळ्या गावांना पुन्हा एकत्र करण्यात लष्कर व्यस्त आहे. दरम्यान भारतीय सैनिकांचं कौतुक होतंय. भारतीय सेनाने सिक्कीममध्ये पूर आलेल्या नदीवर एकशे पन्नास फूट लांबीचा ब्रिज बांधून एक महत्त्वपूर्ण कामगिरी पूर्ण केलेली आहे. या पुरामुळे सीमावर्ती गावांचा संपर्क तुटला होता. नदीच्या चाळीस किलोमीटर प्रति घंट्याच्या वेगानं वाहणाऱ्या पाण्यावर जवानांनी केवळ अठ्ठेचाळीस तासात हा ब्रिज उभारलाय. यामुळे आपत्तीग्रस्त गावांमधील लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढता आलं. सिक्कीममध्ये या प्रकरणात अभियंत्यांनी दाखवलेलं धाडस व कौशल्यामुळे यामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. भारतीय सैनिकांचा एक व्हिडिओ सध्या समोर आला. या व्हिडिओमध्ये भारतीय सैन्याच्या त्रिशक्ती सैनिक म्हणजेच अभियंते वेगानं वाहणाऱ्या नदीवर झुलता पूल बांधत आहेत. आपला जीव धोक्यात घालून दोन सैनिक पूल बांधत आहेत. या ठिकाणचे दृश्य तुम्ही पाहताय. खाली नदीचा प्रवाह सुमारे चाळीस किलोमीटर प्रति तास आहे. नदीच्या या वेगामुळे कधीही मृत्यू ओढावू शकतो. अखेर अठ्ठेचाळीस तासांच्या अथक परिश्रमानंतर एकशे पन्नास फूट लांबीचा झुलता पूल बांधण्यात आलाय. यानंतर आपत्तीनं तुटलेल्या गावातील लोकांना या पुलावरून सुखरूप बाहेर काढण्यात आलेला आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.